खरं तर मराठवाड्याच्या भूमीमध्ये अभूतपूर्व अशा आंदोलनाला यश मिळालं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा आपल्या ऊर्जा स्थळांना म्हणजे सावित्रीमाईंच्या जन्मगावी नायगावला, त्याचबरोबर नरवीर राजा उमाजी नायकांच्या जन्मगावी भिवडीला आणि मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी होळमुरुमला आम्ही गेलेलो होतो. तिथंही उत्स्फूर्त पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी स्वागत केलं. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या आमच्या मूळ गावी माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि आम्ही आज सांगोला शहरामध्ये आलेलो आहोत. आमचं म्हणणं एकच आहे या मायबाप सरकारकडं की आमचं ओबीसी, VJNT, SBCचं आरक्षण टिकलं पाहिजे. आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे आणि आमच्या 18 पगड जातीचं, 12 बलुतेदार अलुतेदार मंडळींचं हे आरक्षण सामाजिक न्यायाचं, सामाजिक मागासलेपणाचं हे आरक्षण आहे. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रात निघाला नाही पाहिजे, कारण सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश निघाला तर फक्त भटक्या विमुक्त जाती जमाती किंवा ओबीसीच्या आरक्षणाला बाधा पोहोचणार नाही, तर SC आणि ST आमच्या दलित बांधवांचं, आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण संपणार आहे. तेव्हा बेकायदेशीररित्या किंवा घटनाविरोधी कृत्य या लोकनियुक्त सरकारनं करू नयेत. अन्यथा आम्ही जर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला तर आम्ही मुंबईकडे जाऊ. महाराष्ट्रातला ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती मुंबईकडे येतील आणि मुंबईमध्ये आम्ही सनदशीर मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहूराजा यांच्या सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी आम्ही संघर्ष करू आणि 18 पगड जातीची माणसं, ओबीसीची माणसं आम्ही मुंबईकडे घेऊन येऊ.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.